बारामती मतदारसंघ हा अजित पवारांच्या दृष्टीने अस्तित्वाचा प्रश्न आहे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केलं आहे. बारामती मतदारसंघ हा आमचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. घटक पक्षातील नेत्यांनी विरोध करू नये, अन्यथा आम्ही महायुतीतील कार्यकर्ते तसेच पदाधिकारी काम करणार नाही.
राष्ट्रवादीच्या बारामती लोकसभेच्या जागेसंदर्भात माजी राज्यमंत्री विजय शिवतारे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेबांनी जे महायुतीच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेत आहेत, ते जर अशीच त्यांची भूमिका राहिली तर सोलापूर शहरातील राष्ट्रवादीचा कार्यकर्ता देखील महायुतीचा जो उमेदवार असेल त्याच्या विरोधात काम करेल. ही राष्ट्रवादी पक्षाची निश्चितपणे भूमिका राहील. महायुतीचे घटक म्हणून आपण महायुती टिकावं. महायुतीमध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे चारसो पारचा नारा महायुतीच्या माध्यमातून दिला जातो आहे त्याला कुठंतरी तडा जाऊ नये ही महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व ज्येष्ठांनी त्याचा अनुभव घेऊन आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीशी भक्कमपणाने उभं राहायचं म्हणून महा महायुती झालेली आहे. बारामती मतदारसंघाबद्दल जर हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे हे जर स्वतंत्र भूमिका घेत असतील तर सोलापुरातील राष्ट्रवादी कार्यकर्ता देखील महायुतीच्या विरोधात काम करेल.